सौ रुपाली बाबासाहेब मेडसिंगे यांना जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श प्रथम लोकनियुक्त सरपंच पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षाप्रमाणे 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. करवीर तालुक्यातील कोल्हापूर राधानगरी कोकणाला जोडलेला राजमार्गावर असलेले मोठ्या संख्येचे गाव म्हणून ओळख असलेल्या कांडगाव गावच्या 2017 ते 2022 पर्यंत आपल्या प्रथम लोकनियुक्त सरपंच म्हणून कार्यातून आपल्या नावाची ओळख निर्माण केली. प्रथम लोकनियुक्त सरपंच म्हणून कार्यकाळ गाजवलेले आणि सर्वसामान्य माणसाच्या हक्काचा लोकप्रतिनिधी म्हणून सौ रुपाली बाबासाहेब मेडसिंगे यांना आदर्श प्रथम लोकनियुक्त सरपंच पुरस्कार जाहीर करण्यात आला. सौ मेडसिंगे यांनी आपल्या सरपंच पदाच्या कार्यकाळात गावच्या विकासासाठी जिल्हा परिषद ते मंत्रालयातल्या अनेक विभागातून मोठ्या प्रमाणात विकास निधी उपलब्ध करून आणला. रस्ते, गटारे, पाणी या मूलभूत गरजा लक्षात घेऊन विशेष प्राधान्य दिले. घरकुल योजना, महिला बचत गटांना उभारी देण्यासाठी प्रयत्न, उज्ज्वला गॅस कनेक्शन दिले, बँकेत अनेक जनधन खाती काढून दिली. यासाठी जिल्हा परिषदकडून विशेष गौरव करण्यात आला. या उत्तुंग कार्याची दखल घेत पुरस्कार जाहीर करण्यात आला असल्याचे निवडीचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, पती बाबासाहेब मेडसिंगे यांच्या उपस्थितीत देण्यात आले. पुरस्कार जाहीर झाल्यानंतर Police of India News मीडियाशी बोलताना सौ रुपाली मेडसिंगे यांनी सांगितले. Police of India News मीडियासाठी सह संपादक डॉक्टर रजनी शिंदे, सह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव?
मी सौभाग्यवती रुपाली बाबासाहेब मेडसिंगे.
जन्मापासून आतापर्यंतची थोडक्यात माहिती आपली.
माझा जन्म कोगे इथे 6 जानेवारी 1985 रोजी झाला. त्यानंतर 25व्या वर्षी लग्न झालं. लग्नापर्यंत शिक्षण BSc होतं. लग्नानंतर कुटुंबाच्या सपोर्टाने आणि मिस्टरांच्या विशेष सपोर्टामुळे मी डी फार्मा झाले.
मॅडम, आपल्या आत्तापर्यंतचं थोडक्यात कार्य.
बऱ्यापैकी सामाजिक आणि राजकारणाचा वारसा मला माहेरीच होता, पण परत मेडसिंगे कुटुंबाची सून झाल्यानंतर तो वारसा मी परत एकदा अनुभवायला मिळाला. मी अवघी माझे दुसरा अपत्य 5 महिन्याचा असताना ह्या गावची प्रथम लोकनियुक्त सरपंच झाले आणि बऱ्यापैकी ह्या गावामध्ये माझी फारशी ओळख नसतानाही एक एज्युकेटेड मुलगी किंवा एज्युकेटेड सून ह्या विशेष गोष्टीमुळं माझं लोकांनी प्राधान्य देऊन मला खूप चांगल्या मताने मतदान करून निवडून आणलं आणि हाच वारसा, ही सुवर्णसंधी मला गावाने दिली. त्याचं सोनं करण्यासाठी मी 5 वर्ष खूप प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नामध्ये मी नक्कीच सफल झाले.
आपल्याला ह्याच्यामध्ये कोणी कोणी तुम्हाला ह्याच्यात सपोर्ट केलं?
ह्यामध्ये मला खूप जणांचं, माझ्या गावातील ज्येष्ठ लोकांचं मार्गदर्शन लाभलं, माझ्या कुटुंबाचं मार्गदर्शन लाभलं, माझ्या कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींचं मार्गदर्शन लाभलं. त्याचबरोबर मला ह्या माझ्या सहवासामध्ये मला जिल्हा परिषदमार्फत अनेक नेते मंडळींचं, पंचायत आमदार फंडातून, जिल्हा परिषद, पंचायत समिती अशा वेगवेगळ्या क्षेत्रातून बऱ्याच लोकांचं मार्गदर्शन लाभलं आणि त्यांच्या सहकार्यामुळंच मी माझी कामगिरी अधिक उठावदार करू शकले.
आता आपण सध्या काय करत आहात?
आता मी माझं स्वतःचं मेडिकल आहे कोल्हापूरमध्ये आणि प्लस गृहिणी आहे.
बरं, आज पोलीस मित्र असोसिएशन वेद फाउंडेशनच्या माध्यमातून जो आपल्याला आदर्श महिला पुरस्कार जाहीर झाला आहे, त्याच्याबद्दल आपलं थोडक्यात मत?
नक्कीच. मी बऱ्याच गोष्टीमध्ये गावामध्ये इन्व्हॉल्व राहिले. गावाने त्या गोष्टीचं कौतुकही केलं. ते पण खूप समाधानकारक वाटतं. ज्यावेळी गावामधून जाते त्यावेळी म्हणजे लोकांना हा बाबा ही व्यक्ती गावात असताना ही इतकी कामं झाली हे कौतुक होतंच. पण हे आज मला गावाबाहेर ज्यावेळी मला ह्या गोष्टीचा अभिमान वाटतो की ह्या फाउंडेशनमधनं किंवा ह्या असोसिएशननं हे जी दखल घेतली आणि मला प्रथम आदर्श लोकनियुक्त सरपंच हा पुरस्कार दिला, त्याबद्दल मी ह्या चॅनेलचा आणि ह्या असोसिएशनचं खूप मनापासून धन्यवाद.
Thank you madam.
Thank you.